मित्र हो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, आजचा व्हिडिओ आहे आपल्या लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींसाठी म्हटल्यावर तुम्हाला असं वाटेल की आता दसरा आला, दिवा दिवाळी आली, भाऊबीज आली जवळ, तर लाडक्या बहिणींची आठवण झाली का? तसं अजिबात नाही. आपण जरी लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ असलो तरी आपल्यापेक्षा लाडके सध्या महायुतीचं सरकार झालेलं आहे. कारण या महायुतीच्या सरकारने गेले वर्षभर वर्षभरापेक्षा जास्त कालावधीसाठी या लाडक्या बहिणींना आपलंसं केलेलं आहे, दर महिन्याला दीड हजार रुपये देऊन. पण त्याच लाडक्या बहिणींसाठी ती आजची शॉकिंग न्यूज आहे. मित्रो, इतके दिवस इतके महिने लाडक्या बहिणीच्या अनुदानाचा लाभ अनेक महिलांना मिळाला, लाखो करोडो महिलांना मिळाला. पण यापुढे या महिलांना हा लाभ मिळण्यासाठी अनंत अडचणी येणार आहेत आणि त्या अडचणी आजपासूनच यायला सुरुवात होणार आहे. यापूर्वी ज्यांच्याकडे फोर व्हीलर होती, ज्यांच्याकडे वाहन इतर वाहनं होती, त्यांचे लाड त्यांच्या लाडक्या बहिणीचे लाभ, अनुदानाचे लाभ बंद करण्यात आलेले आहेत. आता यापुढे सरकारने आणखी एक चाळण लावलेली आहे. कारण तुम्हाला माहिती असेल की लाडक्या बहिणी योजनेमुळे काही अब्जाचा बोजा दर महिन्याला आपल्या राज्य सरकारच्या तिजोरीवर पडतो आहे आणि हा बोजा सहन करण्या सहन करण्यापलीकडचा आहे. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी राज्य सरकारच्या बजेटची सध्या दशा झालेली आहे. लाडक्या बहिणी योजनेची जी ही आहे ती घोषणा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर याच शिवसेना भाजप युतीनं केली होती, पण ती आता त्यांच्या अंगलट येऊ लागली आहे. कारण एवढा प्रचंड प्रमाणात होणारा खर्च आणि तिजोरी भरण्याचं कोणतं साधन राज्य सरकार किंवा कोणती जे व्हिजन म्हणतात ते कोणतंही व्हिजन राज्य सरकारपाशी नाही आहे. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्य सरकारला तिजोरी भरणं मग आवश्यक आहे किंवा जी तिजोरी खाली होते ती कमी खाली व्हावी यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी राज्य सरकारने वेगवेगळी पावलं उचललीत आणि आता त्यातलीच एक त्यातलंच एक पाऊल म्हणजे ई के वाय सी बंधनकारक. ई के वाय सी करणं हे अनेक योजनांमध्ये बंधनकारकच आहे, कारण एखादा व्यक्ती मृत झाला असेल तरीही त्याला लाभ मिळू शकतो जर ई के वाय सी केले गेले नाही तर. तर अशासाठी ई के वाय सी बंधनकारक आहे, म्हणजे ते बँकांमध्ये असते. वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, म्हणजे इंदिरा गांधी अर्थसहाय्य योजना असेल किंवा इंदिरा गांधी संजय गांधी योजना असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल, ह्या ह्या ज्या काही योजना आहेत ज्या निराधार, अपंग किंवा इतर लोकांसाठी ज्या योजना काढलेल्या आहेत त्यांना दरवर्षी त्यांची दरवर्षी किंवा दोन वर्षातून एकदा की ई के वाय सी करावी लागते. त्यामुळे हा नियम नियम काही नवीन नाही आहे, पण ह्याच्यामध्ये एक अशी अट घालण्यात आलेली आहे ई के वाय सीमध्ये जी तुमच्यावर तुमच्या अनुदानावर गंडांतर आणू शकते. मित्र हो, ज्यावेळी तुम्ही पहिला फॉर्म भरलात लाडक्या बहिणीसाठी त्यावेळी तुम्हाला काही अटी घालण्यात आलेल्या होत्या. तुम्ही महाराष्ट्रातील रहिवासी असले पाहिजे, तुमचं वय हे एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षा पासष्ट वर्षापर्यंत असलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचं जे हे आहे वार्षिक उत्पन्न, तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत असलं पाहिजे. तुमच्याकडे कोणतीही चारचाकी असली नाही पाहिजे. अशा अटी घालण्यात आलेल्या होत्या. पण त्यावेळी अटी जरी घालण्यात आल्या तर त्यावेळी व्हेरिफिकेशन होत नव्हतं या गोष्टींचं. त्यानंतर व्हेरिफिकेशन हळूहळू केलं गेलं. त्याच्यातून त्याच्यामध्ये व्हेरिफिकेशनमध्ये असं कळलं की काही पुरुषसुद्धा लाडक्या बहिणीचे लाभ घेत आहेत. त्याच्यातून काही लोकं बाद झाले, ते झाल्यावर त्यांना बाद केलं गेलं. त्यानंतर काही चारचाकी गाडी ज्यांच्याकडे आहे ते सुद्धा लाभ घेत होते. आणि महत्त्वाचं म्हणजे शासकीय कर्मचारी बाया महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेत होता. अशा अनेक धक्कादायक गोष्टी याच्यात उघड झाल्या. त्याच्यातून लाखोच्या संख्येनं महिला बाहेर पडल्या या अनुदानाच्या अनुदानाच्या लाभार्थी यादीतून. तर आता एक महत्त्वाचं जे काढलेलं तो ई के वाय सी. आता ई के वाय सीमध्ये पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला, ई के वाय सीला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणी योजनेची जी वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्ही गेलात तर तो एक ऑप्शन दिसतो तुम्हाला ई के वाय सी करण्यासाठी. ई के वाय सी कर करण्यासाठी तुम्ही सुरुवातीला तुमचा आधार नंबर टाकायला लागतो. आधार नंबर टाकल्यावर खाली एक तिथे एक कॅप्चा असतो, तो कॅप्चा टाकायचा असतो. कॅप्चा टाकून तुम्ही सहमती दर्शवायला लागते तुम्हाला, तिथे क्लिक करायला लागतं की माझी सहमती आहे आधारवर ओ टी पी जाण्यासाठी आणि आधारचे डिटेल्स शेअर करण्यासाठी. तिथे तुम्ही सहमत आहे असं क्लिक केला तिथे आणि ओ टी पी मागवा असा ऑप्शन असतो, तिथे ओ टी पीसाठी क्लिक केला तर तुम्हाला ओ टी पी येतच नाही. गेले अनेक दिवस या लाडक्या बहीण योजनेची ही एक मायनस बाजू म्हणता येईल की ज्याच्यातून ओ टी पीच जनरेट होत नाही आणि ओ टी पी जनरेट झाला तर तो ओ टी पी टाकण्यासाठी जो तिथे जागा असते ती जागाच तिथे अवेलेबल होत नाही. त्यामुळे ई के वाय सी अनेक जणांची रखडली आहे. आणि जरी तुमची ई के वाय सी झाली तर आता पुढचं बघा, तुमची समजा ई के वाय सी याच्यातून झाली, पुढच्या काही दिवसामध्ये ही गोष्ट सुधारली आणि तुम्हाला आधारवर ओ टी पी यायला लागला, तिथे ऑप्शन यायला लागला जिथे ओ टी पी टाकतो तिथे वगैरे वगैरे, तर तुम्हाला दोन प्र दोन आधार द्यावे लागणार आहेत. पहिले गोष्ट म्हणजे तुमचं, म्हणजे लाडक्या बहिणीच्या जे योजनेचा लाभ जी महिला घेते त्या महिलेचं, आणि दुसरं बै आधार द्यावं लागणार आहे ते तुम्ही जर पतीचं नाव वापरत असाल तर पतीचं, किंवा तुम्ही जे लाडक्या बहिणीसाठी अकाउंट खोललं आहे त्याच्यामध्ये तुम्ही वडिलांचं नाव टाकत असाल तर वडिलांचं, त्याचं त्यांचा आधार नंबर द्यायला लागणार आहे आणि त्या त्या आधारवर पण सुद्धा ओ टी पी जाईल, त्या तो ओ टी पी परत तुम्हाला टाकायला लागेल आणि मग तुमची ई के वाय सी complete होईल. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणा ह्याच्यात ई ह्याच्यात काय आपल्याला धोका आहे, तर मित्रांनो लक्षात ठेवा, आजपर्यंत फक्त तुमचं उत्पन्न घेतलं जात होतं याच्यासाठी की तुम्ही याच्यासाठी ब बसताय की नाही या योजनेमध्ये, अडीच लाखाच्या आत तुमचं उत्पन्न आहे की नाही. पण तुम्हाला अट जी घालण्यात आली होती ज्यावेळी तुम्ही पहिला फॉर्म भरला त्यावेळी तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत असलं पाहिजे अशी तुम्हाला अट घालण्यात आलेली होती आणि त्यावेळी तुम्ही त्याला सहमती दर्शवली होती. आता असं होईल की तुम्ही वडिलांचं नाव लावत असाल किंवा पतीचं नाव लावत असाल तर त्याच्या आधारवर ओ टी पी जाणार असल्यामुळे त्याच्या आधारशी जे संबंधित आहे बँक डिटेल्स ते सुद्धा गव्हर्नमेंटला कळणार आहे. त्यामुळे तुमचं एकूणच वार्षिक उत्पन्न किती हे गव्हर्नमेंटला कळणार आहे, तुमचं आणि पतीचं. तुम्ही एकट्याच कमवत असाल तर आजपर्यंत तुम्ही सुटला होतात, लाडक्या बहिणी योजनेचा तुम्हाला लाभ मिळत होता, पण यापुढे असं होणार नाही. यापुढे तुमच्या पतीचं किंवा तुमच्या वडिलांचं वार्षिक उत्पन्नसुद्धा तुमच्यात ॲड होऊन येणार आहे आणि ते जर अडीच लाखाच्या वर गेलं तर तुम्हाला या योजनेतून तुम्ही बाहेर पडणार आहात. याच्यातून अनेक महिला बाहेर पडतील हे एवढं नक्की, कारण ज्या आता ह्याच्यात टिकतील कोण, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे पण त्या पण टिकतील. तर त्या अशा कोण टिकतील की ज्यांना रोखीनं पगार मिळतो, म्हणजे ज्याच्या वडिलांना असे, ज्या महिलेच्या वडिलांना किंवा ज्या महिलेच्या पित्याला जो रोखीनं पगार मिळतो तो बँकेत जमा होत नाही, असे महिला ह्याच्यातून टिकू शकतात. मग त्यांचं वर्ष वार्षिक उत्पन्न अडीच लाख असो, तीन लाख असो की चार लाख असो, पण ज्यांचा पगार हा बँकेमध्ये जमा होतो त्यांना या योजनेतून बाहेर पडावं लागेल. दुसरे एक महत्त्वाचं म्हणजे काही जणांकडे दोन दोन घरं आहेत, ते घरभाडं त्यांचं समजा तुम्हाला वार्षिक उत्पन्न तुमचं दोन लाखच आहे, पण तुम्ही म्हणजे मी ऑन रेकॉर्ड म्हणतोय बरं, ऑन रेकॉर्ड तुमचं वार्षिक उत्पन्न जर दोन लाख आहे आणि तुम्ही तुमचं घरभाडं वगैरे येतात ते ऑनलाईन भरलं जातं, तिथले ते भाडेकरू आहेत ते तुम्हाला ऑनलाईन भरतात, तर तुमचं वार्षिक उत्पन्न खूप होईल. कारण तुमच्या बँक डिटेल्स पाहताना तुमच्या बँकात ज्या गोष्टी ॲड होत आहेत, जिथून पैसा येतो त्या प्रत्येक पैशाचा तुमच्या वार्षिक उत्पन्नात समावेश केला जाईल, प्रत्येक पैशाचा. आणि हे अडीच लाखपेक्षा उत्पन्न जास्त गेलं तर विशेष काही म्हणण्याची गरज नाही, कारण सामान्य शेतकऱ्याकडे सुद्धा पेमेंट येतं. सामान्य शेतकरी आता कसं आहे माहिती आहे मित्रांनो, आप तुम्ही धान्य जर मोठे शेतकरी असाल तर तुम्हाला सुद्धा याच्यात उत्पन्नात धरलं जाईल. कारण गमत अशी आहे की तुम्ही एकावेळी धान्य घालता, कृषी उत्पन्न बाजार समितीला घालतात, काही खाजगी व्यापाऱ्याला घालतात, तर ते त्यातले बहुतांश जेव्हा गव्हर्नमेंटला तुम्ही घालत असाल ते धान्य, तर गव्हर्नमेंट तुम्हाला ऑनलाईनच पेमेंट करते, त्यामुळे ते पेमेंटसुद्धा धरलं जाईल. आणि एकेकाचं पेमेंट शेतकऱ्याचं दोन अडीच लाखाच्या पेक्षा जास्तच असतं हे निश्चित वार्षिक, कारण एकेकाकडे एक एक क्विंटल दोन दोन क्विंटल माल आपण घालतो, एक एक दोन दोन टन मग काही लोक शेतकरी घालणारे आहेत. तर त्याच्यात असं कुठेही म्हटलं नाही की शेतकऱ्याला याच्यातून सूट दिली जाईल वगैरे. ते खरं शेतकऱ्याला इन्कम टॅक्समधून सूट आहे, त्याचं कितीही उत्पन्न असलं कृषी उत्पन्न तरी त्याला तरी त्याला इन्कम टॅक्स लागत नाही. मित्र कृषी उत्पन्नामध्ये कितीही त्याचं उत्पन्न असेल, करोडोमध्ये असलं तरी त्याला इन्कम टॅक्स लागत नाही. पण लाडक्या बहिणीचे पैसे मात्र त्याचे बंद होऊ शकतात या एका गोष्टीमुळे, जर तो ऑनलाईन पेमेंट घेत असेल तर. याच्यावर मित्रांनो तोडगा असा आहे की तुम्ही पहिली गोष्ट रोखीनं जर स्वीकारत असाल पैसे तर तुम्ही या योजनेच्या निकषामध्ये बसू शकता, कारण त्याची कुठेच नोंद नसते रोखीनं तुम्ही किती व्यवहार केला त्याची. पण तुमच्या बँके बँकेमध्ये जर बॅलन्स असेल तर मात्र त्याची हे जे आहे ते गव्हर्नमेंटला कळणार आहे आणि तुम्ही लाडक्या बहिणी योजनेतून बाहेर येणार आहात. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ई के वाय सी करणं हेच एक मोठं अग्निदिव्य राहिलेलं आहे. कारण ई के वाय सीचं मगाशी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे ओ टी पीच येत नाही, ओ टी पी जनरेट होत नाही. एखाद्याला ओ टी पी आला तर तो जिथे ओ टी पी टाकायचा असतो ती जागाच तिथे नसते, ती तिथे येतच नाही ऑप्शन तिथे. आणि असं करूनसुद्धा तुमचा दोन्ही ओ टी पी आले, म्हणजे तुम्हाला तुमचा ओ टी पी आला, तुमच्या आधारावर ओ टी पी आला आणि तुमच्या वडिलांच्या किंवा पतीच्या आधारावर आधार नंबरवर ओ टी पी आला, हे दोन्ही ओ टी पी तुम्ही टाकलेत, ई के वाय सी झाली तर तुम्हाला माहिती आहे. आणि आत्ताच्या काळात जर सांगायचं झालं तर दोन अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे खूप लोक आहेत, कारण त्याच्या आत ज्यांचं वार्षिक उत्पन्न आहे त्यांना जगताच येणं अशक्य आहे. मध्यमवर्गीय आहे त्याचं प्रत्येकाचं उत्पन्न हे दोन अडीच लाखाच्या वरतीच आहे. आता ते विषय असा आहे की एखाद्याचं उत्पन्न ऑनलाईन दिसत नसेल, म्हणजे तो बँकेत जमा करीत असेल, अशी लोकं ह्याच्यातून सुटणार आहे. मग तो पाच लाख असो, मगाशी म्हटलं तुम्हाला त्याप्रमाणे पाच लाख असो, दहा लाख असो, त्याचं उत्पन्न तो त्याच्यातून मुक्त होणार आहे. बाकीच्या सर्व यो यांचे लाभ, योजनांचे लाभ आता हळूहळू बंद होणार आहेत. म्हणजे बघा मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या ज्यावेळी निकाल हे झाला त्याच्या अगोदर त्यांनी विधानसभा निवडणुकीचे जेव्हा निवडणुका जाहीर होण्यापूर्वी काही दिवस अगोदर ही योजना सुरू झाली, सरसकट सगळ्यांना लाभ दिला गेला. त्यावेळी कुठलंही व्हेरिफिकेशन राज्य शासनानं केलं नाही. त्या उलट विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये पंधराशेच्या आपण एकवीस रुप एकवीसशे रुपये करू असं शासनानं त्यावेळीच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. ते एकवीसशे रुपये सोडा, आहेत ते पंधराशे रुपयेसुद्धा बंद होण्याची आता वेळ आलेली आहे. आणि याच्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे बहुतांशी लोक या ई के वाय सीच्यामुळे बाहेर पडणार आहेत. आता काही हजारामध्येच लोकं उरतील असा सध्याचा अंदाज आहे मित्रांनो, आणि किंवा लाखामध्ये उरले तरी एक ते दोन लाख एवढेच ह्याच्यामध्ये उरतील, बाकी सगळे ह्याच्यातून बाद होतील. यापूर्वी जे दोन दोन स्कीमचा लाभ घेत होते, म्हणजे एखाद्या श्रावणबाळ योजनेचा असेल किंवा कुठल्या पेन्शन असेल त्याचा पण लाभ घेतात आणि या योजनेचा पण, लाडक्या बहिणीचा पण लाभ घेतात, अशा महिलांनासुद्धा बाहेर काढण्यात आलेलं आहे. तर आता पाळी आहे या मध्यमवर्गीयातील महिलांची, ज्यांच्या ज्यांचा पतीचा आणि त्याचं उत तिचं उत्पन्न मिळून हे खूप अडीच लाखापेक्षा तीन लाखापेक्षा जास्त आहे, तरी पण त्या योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांना हा मोठा शॉक बसणार आहे. मित्र, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून महिला जागरूक होतील. आता बघा, ई के वाय सी नाही केली तरी योजना बंद होणार, ते तरी तुमचं अनुदान बंद होणार आहे. आणि ई के वाय सी केलं तर तुमचं वार्षिक उत्पन्न जर जास्त भरलं अडीच लाखापेक्षा तरी तुमचं <clears throat> तुमचं याच्यातून बाद होणं हे नक्की ठरलेलं आहे. तुम्ही विचार करा मित्रांनो की तुम्ही काय करायचं ते मित्र. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आणि व्हिडिओखाली मित्रांनो जास्तीत जास्त कॉमेंट्स करा की तुमचं याच्याबद्दलचं मत काय आहे, हे ई के वाय सी म्हणजे काय आहे, ई के वाय सी किती फसवी आहे, याच्याबद्दल तुम्हाला आलेले अनुभव असतील तर नक्की आमच्यापाशी शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.